पंचप्राण हे आतुर झाले करण्या तव आरती, स्वामी करण्या तव आरती. सगुण रूपाने येऊन स्वामी स्वीकारा आरती. जय श्री गुरुदेव दत्त. अक्कलकोट निवासी श्री स्वामी समर्थ महाराज की जय.
हा ताई बोला. श्री स्वामी समर्थ.
श्री स्वामी समर्थ.
हा ताई.
ताई, माझा आवाज ऐकायला येतोय तुम्हाला?
हो हो, येतोय ना.
तर मी ना म्हणजे भरपूर अनुभव आहेत माझे स्वामींचे.
हा ताई.
तर मी तुम्हाला त्यातले 2-4 माझ्यासोबत झालेले किंवा आमच्या आई पण याच्यात स्वामी सेवेत आहे.
बर.
मग त्यांचे पण भरपूर अनुभव आहेत. मग त्यातले मी 2-3 सांगणार आहे तुम्हाला.
हो हो, चालेल ताई, चालेल.
तर पहिलं म्हणजे माझा अनुभव असा की माझ्या लग्नाच्या अगोदर मला ना टायफॉइड झाला होता.
बर, म्हणजे तुम्ही लहानपणापासून सेवेमध्ये आहे का?
मग हो, मी 6वीत असतानाच मला आमच्या गावी एक असं छोटंसं स्वामी केंद्र सुरू झालेलं.
बर.
मग मी असंच खेळत खेळत गेले होते. जवळजवळ मी 8-10 वर्षाची असणार.
बर.
असंच बघितलं, म्हटलं इथे काय नवीन काय झालंय म्हणून आम्ही मैत्रिणी मैत्रिणी असंच गेलो आणि बघितलं तर तिथे सगळे आरती वगैरे चालू होती संध्याकाळी. आणि मग मी तिथे विचारलं की इथे नेमकं काय आहे, कोणाचं मंदिर आहे, काय आहे? मग त्यांनी सांगितलं की स्वामींचं इथे असं मंदिर आहे आणि अशी अशी आरती होते, पण तुम्ही येताना मांसाहार वगैरे करायचं नाही, आम्हाला पहिले सांगितलं होतं.
बर. बर. बर.
मग आम्ही म्हटलं ठीक आहे, आम्ही येत जाणार, आम्हाला आवडलं म्हटलं तुमचं केंद्र हे ते. आरत्या ऐकून मला खूप मस्त वाटलं.
बर.
मग मी मैत्रिणीसोबत रोज जायला लागली आरतीला.
बर.
6:30ची आरती असायची. मग मी म्हटलं जायचं आपण रोज जायचं, खेळण्यापेक्षा म्हटलं आपण आरतीला जायचं.
बर. बर.
असं म्हणून आम्ही रोज जायला लागलो. तिथं प्रसाद वगैरे मिळायचा, मग खूप आनंद व्हायचा आम्हाला.
बर.
मग असं करता करता त्यांनी मग सेवेचे खूप नियम सांगितले, हे सांगितलं, ते सांगितलं.
हा.
घरचे सगळे मला विरोध करत होते, इतक्या लहान वयात तू कशाला मांसाहार करत नाही. सगळे घरचे आमचे मांसाहार करतात, सगळेच खातात, त्याच्यामुळे मला पण खायला सांगत होते आमचे वडील वगैरे, आता खाण्याचं वय आहे तुझं, तुझं काय आता तू काय म्हातारी झालीस काय, असं तसं.
बर. हा हा. हा.
मग मी म्हणायची नाही, माझी इच्छाच होत नाही, माझी इच्छा व्हायचीच नाही खाण्याची.
बर. हा.
मग असे दिवस खूप गेले. मग मी चांगल्या मार्काने पास होत गेली, सगळं माझं व्यवस्थित चाललेलं. मग मी आईला सांगितलं, म्हटलं आई तू पण एक केंद्रात, म्हटलं किती छान सांगतात, खूप छान.
हा. हा.
म्हणजे मी सुरुवातीला मी एकटीच होती आमच्या केंद्रात, म्हणजे आमच्या घरात केंद्रात जाण्यासाठी.
घरातले. हा.
मग मी एकटीच होती, त्यामुळे मी आईला तयार केलं. मग आई एकदा दोनदा आली, आईला पण आवडायला लागलं, आई पण सेवेत झाली, म्हणजे तेव्हापासून आई सेवेतच आली.
बर.
त्याच्यानंतर स्वामींची सेवा आईने पण खूप केली, आता पण करते.
बर.
मग नंतर माझ्या बहिणींना पण थोडा थोडा अनुभव यायला लागला.
बर.
आमच्या सगळ्या बहिणी पण स्वामी सेवेत आहेत, माझा भाऊ पण आहे.
बर.
त्याच्यामुळे म्हणजे सगळे कुटुंब आम्ही स्वामींना आता मानायला लागलो आहे.
बर.
मग तेव्हापासून मग मी खूप लहान होती. मग त्याच्यानंतर मी 9वी 10वीत गेली.
हा. हा.
मग तेव्हा मला ना टायफॉइड झाला होता.
हा.
मग टायफॉइड झाला, त्याच्यानंतर 4 महिने टायफॉइड होता मला.
बर.
मग 4 महिने तर मला कोणत्याच डॉक्टरची ट्रीटमेंट सूट नाही झाली, म्हणजे मला गुणच येत नव्हता.
बर.
मग त्यामुळे मग आई म्हणली आता काय करायचं, स्वामींची तर आपण सगळी विनंती करतोय, रोज स्वामींची सेवा चालूच आहे.
बर. हा.
मला विभूती रोज देतच होती पाण्यामध्ये, तारक मंत्र चालू होता, सगळं सगळं सेवा चालू होती.
हा.
मला पण करायला लावायची, मी पण करायची.
हा.
मग असं करत करत 4 महिने झाले. मग आता ही पोरगी काही राहत नाही असं सगळे डॉक्टर म्हणले होते की आता हिचं काही खरं नाही.
बापरे. बर.
म्हणजे मला मरता मरता स्वामींनी वाचवलं आहे, हे मात्र खरं आहे ताई.
हा. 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 हा ना. नाही ताई, स्वामी आहे. स्वामीवर विश्वास ठेवून तुम्ही कोणतंही काम केलं ना, म्हणजे त्यात हार नाहीये.
हो हो, ते आपलं काम पूर्ण करतातच आणि आपली इच्छा पूर्ण करतातच.
हा. करतातच ते.
मला तर खूप अनुभव आले, तो एक अनुभव.
करतात, करतात. वेळ आले ना. हा.
आणि त्याच्यानंतर दुसरा अनुभव हा की आमची आई जेव्हा म्हणजे स्वामी सेवेतच होती, मग जेव्हा आई अंगणवाडीत सर्व्हिसला होती आमची, मग आमचे वडील होते ड्रायव्हर म्हणून याच्यात होते, बस ड्रायव्हर होते.
बर. बर. हा.
आणि त्यावेळेला मग आमच्या वडिलांचं काय झालं, लहानपणी कुठं वरून खाली पडले होते वाटतं. मग ते लहानपणीचं ते आत्ता उद्भवलं, जेव्हा हाड वाढलं त्यांचं, कानाजवळ हाड वाढलं होतं.
बर. बर.
ते हाड वाढल्यामुळे त्यांना तोंड आ करता येत नव्हतं. एक घास सुद्धा असं तोंडात कोंबून कोंबून जे खात होते, जेवत होते.
हा. बर.
मग आम्ही म्हणायचं हे असे कोंबून कोंबून का घास खातात, का असं जेवतात? आमच्या एकदम लक्षात आलं मोठ्या बहिणीच्या आमच्या.
हा.
मग आमच्या मोठ्या बहिणीने विचारलं, पप्पा तुम्हाला काय त्रास होतो का, तुम्ही असं का जेवता? म्हणे काय नाही ग, काय नाही ग, दुर्लक्ष करायचे, ते सांगायचे नाही आम्हाला काय झालं ते.
हा. बर.
मग ते डॉक्टरांना असं बळजबरी घेऊन गेले, त्यांना डॉक्टरांना दाखवलं. डॉक्टर म्हणले यांच्या कानाचं हाड वाढले, ऑपरेशन करावं लागेल.
बर. बर.
मग ऑपरेशन करावं लागेल म्हटल्यावर किती खर्च येईल, तर 6,000 रुपये त्यावेळेला सांगितलेले.
बर.
आता ही गोष्ट आहे 20 वर्षापूर्वीची.
हा. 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 हा.
मग 20 वर्षापूर्वी 6,000 म्हणजे खूप होते. मग इतके पैसे आणायचे कुठून, हा प्रश्न पडला.
हो हो हो. हा.
मग काय करायचं, स्वामींचा धावा सुरू.
बर.
मग आई पण स्वामींचे धावा सुरू केली. आई म्हणली आता 6,000 आणायचे कुठून, काय करायचं.
हां. हां.
मग आई होती ह्याच्यात अंगणवाडी सेविका होती.
बरं.
मग आईने काय केलं, मदत घेतली एक दोन मैत्रिणींची. त्यांना सांगितलं असं असं ऑपरेशन आहे, 1 रुपया हातात नाही माझ्या, काय करायचं.
हां. हां. हां.
मग मोठी बहीण होती ती ट्रेनिंगला होती नर्सिंगच्या. मग ते डॉक्टर ओळखीची असल्यामुळे त्यांनी परत फी कमी केली, ऑपरेशनची फी कमी केली आणि 6,000वरून 3,000मध्ये आमच्या वडिलांचं ऑपरेशन झालं आणि सक्सेस झालं स्वामींच्या कृपेने.
बरं. बरं. हां. वाह! हां, म्हणजे ते डॉक्टर ओळखीचे होते का?
आणि हो हो, आणि खूप चांगले प्रकारे आता ते जीवू शकतात, तेव्हापासून त्यांना काहीच त्रास नाही.
हां, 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 हां. हां का?
म्हणजे स्वामींची कृपा कुठे होईल हे सांगता येत नाही, कोणाच्या रूपात येतील स्वामी ते पण सांगता येत नाही.
आहे. कधी कसं कुठं होतं ते. हो, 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 हो ताई खरं आहे.
म्हणजे डॉक्टरांच्या रूपात स्वामी चाले आणि त्यांनीच ते ऑपरेशन घडून आणलं.
<chuckles> हो, हो. हो, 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 हो ताई.
असं आहे.
हां, हां.
तो दुसरा अनुभव. आणि अजून एक अनुभव सांगते.
हां.
जेव्हा म्हणजे आमच्या घरी 4 बहिणी आम्ही आणि एक भाऊ.
बरं.
मग आता आई सर्व्हिसला होती, अंगणवाडी शिक्षिका.
हां. बरं.
मग मोठी बहीण होती ती नर्सिंगच्या ट्रेनिंगला तिला नंबर लागला, ती ट्रेनिंग करायला गेली.
बरं.
2 नंबरची बहीण होती ती BA शिकत होती. मग BA शिकताना तिचे काहीतरी कागदपत्र झेरॉक्स करायचे होते म्हणून ती झेरॉक्स सेंटरला गेली.
हां.
तर तिथे अंगणवाडी साठी मुख्य सेविकेची जागेसाठी फॉर्म भरायचे होते.
बरं.
मी सहज माझ्या बहिणीने विचारलं, हे कसले फॉर्म भरताय हे लोक? तर मग ते म्हणले अंगणवाडी सेविकेचे फॉर्म, मुख्याध्यापिकेचे फॉर्म भरत आहे म्हणे.
हां. हां. बरं.
मग माझी बहीण म्हणली मग त्याला शिक्षण काय लागतंय काय विचारलं, सगळं विचारपूस केली. मग त्यांनी काय सांगितलं की अंगणवाडी सेविकेचा अनुभव पाहिजे.
हां. हां.
मग ही म्हणली आमच्या आईला तर 10 वर्षाचा अनुभव आहे. तर म्हणे हो तुम्ही भरू शकता म्हणे. तर मुख्य हां तर तुमच्या आईचं होऊ शकतं म्हणे ते करतं.
बापरे! हां. हां. हां.
मग आमची बहीण म्हणली ठीक आहे मी भरून देते. मग तिने आईला पण नाही सांगितलं, गुपचूप तिकडे तिकडे फॉर्म भरून दिला. आईचा फोटो वगैरे लावून सगळं सही बी आईची करून तिने पाठवून दिला फॉर्मवर.
हां.
वर पाठवला तर आईला एकदम ऑर्डरच आली.
बापरे!
हो बघा.
ध्यानीमनी नसताना. <chuckles>
<chuckles> तर आमची आई म्हणे मी तर काही फॉर्म भरला नाही, काय केलं नाही आणि मला कुठून ऑर्डर ही कशी काय आली.
हां.
आईलाच आश्चर्य वाटायले.
हां, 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 हां.
मग माझी बहिणीने नंतर सांगितलं म्हणे मी ना असा असा फॉर्म भरला होता झेरॉक्सच्या ऑफिसमध्ये जाऊन आणि तिथे असं असं.
हां.
मग त्यांनी मला सांगितलं तुम्ही फॉर्म भरून 2-3 महिने झाले म्हणे.
हां.
तर मला वाटलं आता काही येत नाही काही. मग अचानक आलं, मग डायरेक्ट मुंबईला दिलं.
बापरे!
मुंबईची ऑर्डर आली. आता मुंबई कधी बघितलेलं नाही, कधी काय माहीत नाही आणि जवळ पैसा पण नाही मुंबईला जायला, आता काय करायचं.
नाहीये. हां. हां. हां.
आणि ऑर्डर तर आली आहे मुख्य ह्याची मुख्य सेविकेची.
हां. हां.
मग मुख्य सेविका म्हणजे पगार पण भरपूर, शिक्षण पण भरपूर लागतं.
हां.
पण आमच्या आईची फक्त 12वी झालेली.
बरं.
12वी झालेली तरी सुद्धा त्या अनुभवामुळे त्यांनी त्यांना सिलेक्ट केलं आईला.
बरं.
मग आता इंटरव्ह्यूला जायचं होतं, पैसे नाही जवळ, मग आता काय करायचं.
हां.
मग माझी बहीण जी सिस्टरचा कोर्स करत होती तिने केली ऍडजस्टमेंट कुठून तरी पैशाची आणि मग आईला पाठवून दिलं.
हां.
आई गेली मुंबईला आणि इंटरव्ह्यू होता त्या दिवशी संध्याकाळी 5 वाजता पोचली आणि शेवटचा नंबर आईचा.
हां. बरं.
शेवटी किती 100 कितीतरी 108 का कितीतरी बायकांचा इंटरव्ह्यू झाला आणि मग आता संपला टाइम, आता जावं म्हणले सगळ्यांना.
बरं.
आई म्हणे मी एकटीच राहिली, माझी इंटरव्ह्यू घेऊन टाका सर प्लीज, मी खूप लांबून आली आहे, तर मला आहे ना म्हणे इंटरव्ह्यू द्यायचाच आहे असं आई म्हणले.
हां. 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 हां.
आणि मनातल्या मनात स्वामी समर्थांचा जप चालूच होता आईचा की जे होईल ते होईल, आता इतक्या लांब तर आली, मला आता इंटरव्ह्यू द्यायचाच आहे असं मनात निश्चय करून आलेली.
बरं. हां. हां.
आणि मग बोलवलं आतमध्ये आईला.
हां.
मग आई गेली आणि त्यांनी सांगितलं की तुम्ही आता कुठून आलेले, तर आई म्हणे मी ग्रामीण भागातून आली आहे, तसं आदिवासी पाड्यातून आली आहे.
हां. हां.
तर म्हणे मग तुम्हाला आदिवासी पाड्यात जर दिलं तर तुम्ही सर्व्हिस कराल का? आई म्हणे हो मी करेल, कुठेही दिलं तरी मी करेल असं आई म्हणली.
हां. हां.
आणि ते 2-4च प्रश्न विचारले, काही जास्त प्रश्न पण नाही विचारले. आणि लगेच त्यांनी ना आईला सिलेक्टच केलं, डायरेक्ट धारावी दिली, धारावी, मुंबई धारावी, झोपडपट्टी.
हां. हां.
आणि तिथे डायरेक्ट त्यांनी त्यांना कॉल दिला सर्व्हिससाठी.
हां. हां.
मग आई पण आमची म्हणली ठीक आहे मी करते म्हणे. आता 4-4 मुली लग्नाच्या होत्या, त्याच्यानंतर मुलगा म्हणजे माझा भाऊ छोटा होता, कमवणारं कोण नाही, वडील होते ते ड्रायव्हर म्हणून होते, त्याच्यानंतर त्यांचं ऑपरेशन झालं, मग ते घरीच होते, काय करणार, अशी परिस्थिती आमची, खूप वाईट परिस्थिती.
हां. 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 हं. हं. हां, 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 हां.
माझ्या बहिणीचं पेमेंट मिळायचं 2-3 हजार, मग तेवढ्यामध्येच आमचं घर चालायचं.
हां.
असं सगळं म्हणजे आमची परिस्थिती तेव्हा लईच वाईट होती. मग स्वामींनी त्यातनं आम्हाला बाहेर काढायचं म्हणून हा मार्ग दाखवला.
हां, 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 हां. हो, हो.
मग आमच्या आईला सर्व्हिस इतकी छान लागली. मग सुरुवातीलाच आमच्या आईला 12,000 पगार त्यावेळेला, 12,000 पगार.
बापरे! हां. त्यावेळेला 12,000 म्हणजे आजचं ते 50,000 ते 60,000 झालं ताई.
हो.
हां, हां.
मग आमच्या आईला ते लगेच त्यांनी घेतलं, धारावी दिलं. मग आई धारावीत राहणार कुठे, मग तिथे पण प्रॉब्लेम आले, पण स्वामींनी तिथे सुद्धा मदत केली आईची.
हं. हां.
आम्हाला पाहिजे तसं घर पण मिळालं, तिथे राहिलो पण आम्ही 5 वर्ष.
बापरे! खूप छान ताई. <chuckles> हां.
होय. आणि त्याच्यानंतर मग सगळेच प्रॉब्लेम हळूहळू हळू सगळे सॉल्व्ह होत गेले आणि स्वामींच्या सेवेत आम्ही अजून पण आहेत आणि करतो आणि खूप अनुभव येतात अजूनपर्यंत.
हां, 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 हां. हां ना. हां, हां. नाही ताई, स्वामी आहेत, आहेत म्हणजे आहेत.
आहेत आहेत खरंच.
त्यांच्या हातात आहे. कधी म्हणजे त्यांनी मदत करेल आणि कोणाच्या रूपात येईल ते सांगता येत
आणि त्यांची सेवा केलेली कधीच वाया जात नाही.
कधी वाया जात नाही. तुम्ही एकदा जरी त्यांचं नामजप केला.
तुम्ही मनातल्या मनात नुसतं जप जरी केला ना ताई तरी खूप आहे.
हो, हो. हजार पटीने धावून येतात ते.
हो, मनापासून फक्त करायचं बघ स्वामी सेवा.
हो, हो. हो, हो. हो, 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 हो. तुम्ही काय करता? रोजची सेवा काय असते तुमची?
माझं सेवा म्हणजे मी फक्त स्वामी चरित्र अध्याय 3 वाचते आणि मनातल्या मनात जप करते, कारण माझं दुकान आहे, आयुर्वेदिक दुकान चालवते मी.
हां. हां. हां, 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 हां. बरं.
सकाळी मला वेळ नसतो, सकाळी पटकन स्वयंपाक वगैरे करून 10:30-11 वाजता दुकानात जाते.
हां. हां.
त्याच्यानंतर 3ला घरी आता आली मी जेवायला.
हां, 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 हां.
3ला घरी आले की 5ला परत दुकानात जावं लागतं.
हा अनुभव कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि
2 तास काय असतं तेवढं काम करून घेते आणि परत दुकानात जाते.
हां, हां.
व्हिडिओ आवडला असेल लाईक, शेअर आणि सबस्क्राईब
5ला मग 8ला घरी येते. मग घरी
हां, हां, हां.
करायला विसरू नका.
आल्यावर परत स्वयंपाक पाणी करायचा,
आणि हो,
हां.
पोरांना जेवू घालायचं, थोडा अभ्यास वगैरे घ्यायचा, असं चालते माझं.
तुमचेही असेच काही अनुभव असतील तर 880644906 या नंबरवर सकाळी
मग मला मला दिवसभर फक्त दुकानात बसून स्वामी चरित्र तेवढं वाचते, 3 अध्याय.
हां,
10 ते 11
मध्ये
हां, हां, हां.
या वेळेत शेअर करू शकता.
मध्ये कोणी गिऱ्हाईक आलं तर तेवढं पण करते.
हां, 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 हां.
श्री स्वामी समर्थ.
स्वामींना माहित.